जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दिवसा 8 तास सिंचन शक्य व्हावं यासाठी सरकारने PM Kusum solar योजना ही योजना ही चालू केलेली आहे आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये अर्ज केलेले आहेत. आणि अर्ज केलेले असताना शेतकरी मित्रांनो, रडत परडत का होईना शेतकऱ्यांसाठी पेमेंटचे ऑप्शन हे आले होते 2 महिन्यापूर्वी. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी याचे पेमेंट देखील सुद्धा केलेले आहेत. आणि पेमेंट केल्यानंतर खूप साऱ्या शेतकऱ्याचे मेसेज येत होते की जो आम्ही सौर कृषी पंपासाठी पेमेंट हे 2 महिने झाले केलेले आहेत, 1.5 महिना झाला पेमेंट केलेला आहे, तरीसुद्धा हा सौर कृषी पंप आमच्या शेतामध्ये आणखीन इन्स्टॉल झालेला नाही. हा सौर कृषी पंप आपल्या शेतामध्ये कधी इन्स्टॉल होणार आहे? शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्याला याची प्रतीक्षा लागली होती. आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. आता लवकरच तुमच्या शेतामध्ये हे पंप इन्स्टॉल होण्यास सुरू होणार आहे. सध्या नगर जिल्ह्यामध्ये रोटोसोल आणि GK कंपनीचे हे मटेरियल येण्यास सुरुवात झाली आहे आणि येत्या 1 महिना ते 15 दिवसामध्ये तुमचेसुद्धा सोलरचे मटेरियल हे तुम्हाला हे येणार आहे. 1 ते 1.5 महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले आहेत त्यांचे 1 ते 1.5 महिन्यामध्ये सर्वांचे सोलर हे आपल्या शेतामध्ये हे इन्स्टॉल होणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला सोलरविषयी कुठली जर अडचण येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची जी समस्या असेल ती तुम्ही सांगू शकता. आपण त्या समस्येला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्या जर तुमच्या सोलरला काही प्रॉब्लेम आला असेल, जसे की dry run detected, output open circuit, over current असे शेतकऱ्याला हे प्रॉब्लेम येत आहेत. तुमच्या जर सोलर जर प्रॉब्लेम जर येत असेल तर कृषी इंजिनियर आपल्या चॅनलवरती हे व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत. जर तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या कृषी इंजिनिअर चॅनलवरती जाऊन ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.